नमस्कार, या लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. आज खरं तर छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि त्याच विषयावरती हे लाईव्ह करायचं कारण आहे, कारण की छगन भुजबळ यांना संधी अजित पवार यांनी दिली की ही राजकीय अपरिहार्यता आहे, ही चर्चा सुरू झालेली आहे. ज्यावेळेस नवीन महायुतीचं गव्हर्नमेंट आलं त्यावेळेसच खरं तर छगन भुजबळ यांना संधी देण्यासाठी अत्यंत दबाव होता, पण तरी सुद्धा अजित पवार आणि त्यांच्या पक्षानं छगन भुजबळ यांना संधी देण्याऐवजी ओबीसी चेहरा असलेल्या धनंजय मुंडे यांना संधी दिली आणि त्यावेळेस मोठ्या प्रमाणात नाराजी जी आहे ती ओढवून घेतली होती. छगन भुजबळ यांनी ती जाहीर नाराजी व्यक्त केली होती आणि त्यानंतर सुद्धा छगन भुजबळ सातत्यानं पक्षाचे वेगवेगळे नेते म्हणजे सुनील तटकरे असतील किंवा प्रफुल्ल पटेल असतील यांच्या संदर्भात त्यांची नाराजी होती. तीनच लोक पक्ष चालवतात अशा पद्धतीची सुद्धा भूमिका छगन भुजबळ यांनी घेतली होती. आणि विशेष म्हणजे ज्यावेळेस मराठा आरक्षणाचा विषय आला होता त्यावेळेस मनोज जरांगे पाटील वेगवेगळी टीका करत असताना सुद्धा अजित पवार आणि त्यांचा पक्ष मात्र वेगळी भूमिका घेताना दिसत होता. त्यामुळे छगन भुजबळ यांची नाराजी अजून जास्त निर्माण झाली. पण दरम्यानच्या काळामध्ये धनंजय मुंडे यांच्यावरती जे आरोप झाले आणि त्यानंतर त्यांना मंत्रिपद गमवावं लागलं, त्यानंतर ती संधी छगन भुजबळ यांना द्यावी अशी अपेक्षा भुजबळ यांची होती. तरी सुद्धा पक्षाने ते पद जे आहे ते रिक्त ठेवलं होतं आणि अखेर आज त्यांना हे पद जे आहे ते देण्यात आलेलं आहे. धनंजय मुंडे यांचंच खातं त्यांना देण्यात आलेलं आहे. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे की आगामी काळामध्ये महापालिका, जिल्हा परिषद निवडणुका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती ओबीसी फॅक्टर महत्वाचा आहे, कारण की जनगणना, जातनिहाय जनगणना केंद्र सरकारने जाहीर केली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये छगन भुजबळ यांची भूमिका महत्वाची आहे. छगन भुजबळ हे त्या मानाने अजित पवार असतील, प्रफुल्ल पटेल असतील किंवा सुनील तटकरे असतील, हे जास्त अनुभवी नेते आहेत आणि हे नेते अनुभवी असल्याने त्यांना कुठेतरी डावलण्याचं धाडस अजित पवार आणि राष्ट्रवादी पक्ष यांनी केलं होतं. पण त्यानंतर भाजप बरोबर ते जातात का काय अशी चर्चा सुरू झाली. त्याचा कुठेतरी नैतिक दबाव अजित पवार आणि त्यांच्या नेत्यांवरती होता आणि त्यामुळेच हे मंत्रिपद जे आहे ते त्यांना द्यावं लागलेलं आहे. आता महत्वाचा मुद्दा असा आहे की छगन भुजबळ यांच्यासारख्या फायरब्रँड नेत्याला इतके दिवस अशा पद्धतीनं वागणूक देणं हे राष्ट्रवादीला परवडणारं होतं का? तर ते परवडणारं नव्हतं आणि त्यामुळे जी चूक ज्यावेळेस महायुती सरकार झाल्यानंतर शपथविधी झाला त्यानंतर जी चूक करण्यात आली होती ती चूक पुन्हा आता दुरुस्त करण्यात आली आणि छगन भुजबळ यांना मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. छगन भुजबळ हे उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत, गृहमंत्री राहिलेले आहेत आणि सुनील तटकरे जे प्रदेशाध्यक्ष असतील किंवा अजित पवार असतील यांना अत्यंत सिनियर आहेत. ज्यावेळेस राष्ट्रवादी पक्ष स्थापन झाला 1999 साली शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये, त्यावेळेस सुद्धा ते संस्थापक सदस्य होते आणि छगन भुजबळ हे ओबीसी नेते असल्याने देशभरामध्ये त्यांचे ओबीसी कार्यकर्ते आहेत, त्याचबरोबर ओबीसी समाजामध्ये त्यांना स्थान आहे. आणि जो फॅक्टर मराठा आरक्षणाचा विषय पुढे आला होता ते त्यानंतर छगन भुजबळ यांची भूमिका सुद्धा महत्वाची होती. त्यांच्यावरती टीका टिप्पणी करण्यात आली, पण तरी सुद्धा राष्ट्रवादी ज्या पद्धतीनं त्यांना छगन भुजबळ यांची पाठराखण राष्ट्रवादीनं करणं अपेक्षित होतं ती झालेली नाही, त्यामुळे छगन भुजबळ नाराज होते. एवढेच नाही तर पक्षाच्या बैठकांना सुद्धा ते हजर राहताना दिसत नव्हते, ते गैरहजर राहायचे. आणि आता त्यांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे की ज्याचं शेवट चांगला होतो ते सगळं सगळं चांगलं आहे, म्हणजे त्यांनी वादावरती कुठेतरी विरजण घालायचा प्रयत्न केलेला आहे. पण आत्ताच जो भाजपचा नैतिक दबाव आहे आणि त्याचबरोबर आगामी निवडणुका आहेत आणि ओबीसी जनगणना काही वेळाने होणार आहे, त्या पार्श्वभूमीवरती छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान देणं हे महत्वाचं आहे आणि पर्यायाने त्यासाठी भाजप सुद्धा प्रयत्न करत होतं. दुसरीकडे एक चर्चा सुद्धा होती की छगन भुजबळ हे भाजपमध्ये प्रवेश करून कदाचित केंद्रीय राजकारणात सुद्धा जाऊ शकतात, पण त्या संदर्भात त्यांनी खाजगीत बोलताना स्पष्ट सांगितलं होतं की अशा पद्धतीची कुठली चर्चा नाही आणि मला केंद्रापेक्षा राज्यामध्ये काम करायला जास्त आवडेल, कारण की येवला ज्या विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आले होते ते नुकतेच निवडून आले होते आणि अशा पार्श्वभूमीवरती त्या ठिकाणचा राजीनामा देऊन परत राज्यसभेवर किंवा केंद्रात जाणं हे त्यांना योग्य वाटत नव्हतं. अखेर 5-6 महिन्यांनी होईना छगन भुजबळ यांची एंट्री मंत्रिमंडळात झालेली आहे. त्यामुळे नेहमीच फायरब्रँड आणि धाडसी नेते म्हणून त्यांची जी ओळख आहे तीच आता यापुढे सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण छगन भुजबळ यांच्या निमित्तानं त्यांच्यावरती जे आरोप करण्यात आले होते, खास करून भाजपकडून ते आरोप करण्यात आले होते, त्याला मात्र उत्तर देताना भाजपच्या नेत्यांना किंवा भाजपच्या समर्थकांना अडचण होताना दिसते, कारण की छगन भुजबळ यांना ईडीच्या प्रकरणामध्ये अटक झाली होती, त्यावेळेस भाजपचंच सरकार होतं आणि त्याच भाजपच्या सरकारमध्ये आता छगन भुजबळ मंत्री म्हणून सहभागी झालेले आहेत. त्यामुळे त्यांचं समर्थन करणं कुठेतरी अडचणीचं ठरतंय. आणि अंजली दमानिया ज्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत त्यांनी फार तर आक्षेप घेतले होते आणि हा विषय लावून धरला होता. त्यांनी सुद्धा अशाच पद्धतीने ही प्रतिक्रिया दिली की एक भ्रष्टाचारी मंत्री गेल्यानंतर दुसऱ्या भ्रष्टाचारी मंत्री जो आहे त्याला स्थान देण्यात आलं, त्यामुळे काय करणार. तर एकूणच जे छगन भुजबळ यांची भूमिका आहे त्यांना आज मंत्रिमंडळात घेतलेलं आहे. पण आता अजित पवारांनी त्यांच्या पक्षासाठी ही जी चूक आहे ती दुरुस्त केलेली असली तरी सुद्धा आगामी काळामध्ये छगन भुजबळ सातत्यानं जिथे योग्य आहे किंवा जिथे जी गोष्ट चूक आहे तिथे ते बोलतात आणि त्यामुळे वरिष्ठांचा जो वरिष्ठ किंवा जे राष्ट्रवादीचे इतर नेते आहेत त्यांच्याशी त्यांचं पटताना दिसत नाही. त्या पार्श्वभूमीवरती आगामी काळामध्ये छगन भुजबळ यांची भूमिका महत्वाची असणार आहे. तुर्तास या लाईव्हमध्ये इथेच थांबूयात. धन्यवाद.